सामाजिक कार्यकर्ते शनी महाराज घुले यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. वाढदिवसाच्या इतर खर्चाला फाटा देत शनी महाराज घुले यांनी सामाजिक उपक्रम राबवत केला वाढदिवस साजरा. पंढरपूर शहरातील गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रमामध्ये वृद्ध मातापित्यांचा आशीर्वाद घेत त्यांना फलहार देऊन आज वाढदिवस साजरा केलाय. सामाजिक कार्यकर्ते असताना सुद्धा असा आगळा वेगळा कार्यक्रम घेतल्यानं वृद्धाश्रमातील वृद्ध मातापित्यांनी त्यांचे आभार मानून त्यांना आशीर्वाद रूपी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर महाशिवरात्री असल्यानं याच बेलीचा महादेव मंदिराबाहेर दर्शनासाठी आलेल्या भाविकांना फलाहाराचं वाटप करण्यात आलं. दरम्यान अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर नामदेव पायरी इथं आलेल्या हजारो वारकरी भाविकांना केळी, राजगिरा लाडू, शेंगदाणा लाडू, वेफर्स आदींचं वाटप करून वाढदिवसादिनी आशीर्वाद घेतले. शनी महाराज घुले यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध सामाजिक उपक्रम राबवत आपला वाढदिवस साजरा केला. आपल्या परिसरातील अंगणवाडीमध्ये जाऊन लहान बालकांना खाऊ वाटप केला. गरजूंना आवश्यक असणाऱ्या वस्तू देण्यात आल्या. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाची दखल घेऊन अनेकांनी त्यांना शुभेच्छा देऊन आभार व्यक्त केले. शहराच्या विविध भागात घेण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमांमध्ये महाराज फ्रेंड सर्कल तसेच संभाजी ब्रिगेड शहर व तालुक्याचे पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये वैभव घुले, विशाल पवार, मंगेश माने, सागर शिंदे, गोविंद काटे, गणेश चव्हाण, अमर बनकर, राज अलंकार, आकाश घुले, चंद्रकांत घुले, ऋषिकेश आवळे, ऋतिक अलंकार, विघ्नेश धोत्रे, गणेश गायकवाड, कुणाल घुले, चंदू महाशके, बबन भोसले, आदित्य सुरवसेसह शनी महाराज घुले यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता.
आमचे मोठे बंधुराज शनी महाराज यांचा वाढदिवस हा एक सामाजिक उपक्रम म्हणून अं, मातृ वृद्धाश्रम गोपाळपूर येथे अं, वृद्धांचा आशीर्वाद, आपलं बेलीचा महादेव आणि महाशिवरात्र या दोन्ही ठिकाणी एक अल्पहार म्हणून एक फळ वाटपाचा कार्यक्रम केला.
शनी महाराज घुले यांचा वाढदिवस असून आपण वाढदिवस न साजरा करता, सा- न कुठे खर्च करता आपण वृद्धाश्रम दिल्लीचं महादेव विठ्ठल मंदिर परिसर अं, नामदेव पाहिजे येथे फळ फळ वाटप केले व केळ वाटप केले, लाडू वाटप केले. आपण हे सगळं सामाजिक कार्य कार्यक्रम केले. हे आपण शनी महाराज घुले यांच्या वाढदिवसानिमित्त व शनी घुले यांच्या मार्गदर्शनाखाली आपण केले.
वाढदिवसानिमित्त नाव वाटप केले आम्ही.
म्हणजे आज आपण येथे मातोश्री वाटप केलं नाही, मला इथं लाडू वाटले वाटले नाही. हे सगळं आपण शनी महाराज घुले यांच्या मार्गदर्शनाखाली केले. आज त्यांचा वाढदिवस असून त्यांनी सा- वाढदिवस साजरा न करता हे सामाजिक उपक्रम हे राबवून केलेला आहे.